ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बिहार विधानसभा निवडणुकीचे बिगुल वाजले. 6 आणि 11 नोव्हेंबरला मतदान, 14 नोव्हेंबर रोजी निकाल. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी बिहार विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. त्यानुसार बिहारमध्ये दोन टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पहिला टप्पा 6 नोव्हेंबर रोजी तर दुसरा टप्पा 11 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीचा निकाल 14 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात येईल. केंद्रीय निवडणूक आयोगाने सोमवारी पत्रकार परिषद घेऊन या निवडणुकीच्या तारखांची घोषणा केली आहे. इंडिया आघाडी विरुद्ध NDA असा थेट सामना बिहारमध्ये आहे. तर प्रशांत किशोर यांच्या पक्षाने ही लढाई तिरंगी केली आहे.
बिहारमध्ये विधानसभेच्या एकूण 243 जागा आहेत, त्यासाठी ही निवडणूक होत आहे. सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ 22 नोव्हेंबर रोजी संपत आहे. मुख्य निवडणूक आयुक्तांनी गेल्या 2 दिवसात बिहारचा दौरा केला होता. त्यांनी यावेळी राजकीय पक्षाशी चर्चा केली होती. निवडणूक आयोगाकडून मतदारांच्या सोयीसाठी विशेष काळजी घेण्यात आली आहे. त्यानुसार ही निवडणूक अतिशय सुलभ होईल असा विश्वास मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी व्यक्त केला. निवडणुकीच्या तारखा घोषित केल्याने बिहारमध्ये निवडणुकीचे बिगुल वाजलं आहे. बिहार विधानसभेसाठी काटेकी टक्कर आहे. नितीश कुमार जवळपास 20 वर्ष बिहारचे मुख्यमंत्री आहेत. त्यांच्यासमोर आरजेडीच्या तेजस्वी यादव यांनी मोठं आव्हान उभं केलं आहे. तर वोट बचाव यात्रेने काँग्रेसच्या राहुल गांधी यांना मोहल निर्माण केला आहे. तर नितीश कुमारांनी भाजप सरकारने महिलांच्या खात्यात 10,000 जमा करून मोठी राजकीय खेळी केली. अशा स्थितीत प्रशांत किशोर यांनी संपूर्ण बिहार पिंजून काढला. त्यामुळे इथली निवडणूक ही अटीतटीची झाली आहे. त्यामुळे यावेळी सत्ता बदल होणार की नितीश कुमार सत्ता राखणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.